लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल रविवारची सुट्टी असल्यानं नाशिक शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांवर वाहनांची प्रचंड गर्दी होती. अशातच काल सायंकाळच्या सुमारास नाशिक रोड परिसरात ट्रॅक्टर आणि कारचा अपघात झालेला आहे. या अपघातामुळे प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. पुढे असणाऱ्या ट्रॅक्टर चालकानं अचानक ब्रेक दाबल्यानं पाठीमागून असणारी कार ट्रॅक्टरवर जाऊन आदळली. यात कारमधील एअरबॅग्स उघडल्यानं कारमधील नागरिकांचा जीव अगदी थोडक्यात वाचलाय. दरम्यान दोघे जण किरकोळरित्या जखमी झालेले आहे. मात्र कारचं प्रचंड नुकसान या अपघातात झालंय. ट्रॅक्टर चालकानं अचानक ब्रेक दाबल्यानं अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
अपघात झाला, ट्रॅक्टरवाला रॉंग साईडने आला. आमची गाडी एकदम प्रॉपर लेवलला आहे, तुम्ही चेक करून घ्या. ट्रॅक्टरला आमच्याशी समझोता करायचा प्रयत्न करून पळून गेला. आता आमची गाडी शिर्डीची आहे, मी मंचरचा आहे, प्रसाद डोळस माझं नाव आहे.
हं. हां.
गोविंद कोते गाडीचे ओनर आहेत. एवढ्या बेकार गाडीला डॅमेज केले, तो आता निघून गेला. आता आम्ही कोणाशी बोलायचं, काय करायचं?
तुम्ही कंप्लेंट केली का नाशिक रोड पोलीस स्टेशन?
कंप्लेंट केली नाही मी आता कंप्लेंट करणार. आता ट्रेन येत ट्रेन येते, ट्रेन आल्यानंतर मी आता कंप्लेंट करणार आहे.
दरम्यान ट्रॅक्टर चालक अपघातानंतर फरार झालेला असून अपघातस्थळांवर यावेळी बग्यांची मोठी गर्दी झालेली होती. त्यामुळे नाशिक रोड ते मॉडेल कॉलनी परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान काल सुट्टीचा दिवस असल्याने वाहन चालकांची मोठी वर्दळ या रस्त्यावर होती. अशातच अपघातामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाल्यानं नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. संजय परमार, nashik news, Nashik.